नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे DvnstoryTeller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक असाल. सादर करत आहे वारसदार एक रहस्य या कथेचा भाग 2. उदय सरपोतदाराच्या रक्ताने माखलेल्या मृतदेहाभोवती जमलेल्या कुटुंबातील सदस्यांच्या चेहऱ्यावर भयान शांतता पसरली होती. बाहेर वादळाचा गडगडाट आणि वाऱ्याचा घोंगावणारा आवाज त्या शांततेला अधिक भेसूर बनवत होता. खुनी आपल्यापैकीच एक आहे या मिलिंदच्या शब्दांनी वातावरणातला संशय आणि भीतीचा गारठा अधिकच वाढला होता. मिलिंदने स्वतःला सावरले. आता भावनांना आवर घालून डोके शांत ठेवणे किती महत्त्वाचे आहे हे त्याला त्याच्या वकिली अनुभवाने शिकवले होते. सर्वात आधी कोणीही या खोलीतील कोणत्याही वस्तूला हात लावणार नाही, त्याने शांत व जरबेच्या आवाजात सूचना केली. केशव काका, तुम्ही आणि मी मिळून या खोलीला बाहेरून कुलूप लावू. अंजली वहिनी, तुम्ही सध्या नंदिनीच्या खोलीत थांबा. अर्जुन, तू तुझ्या खोलीत जा आणि दार बंद करून घे. रेवती, तू माझ्यासोबत चल. बारवे काका, तुम्ही तुमच्या खोलीतच थांबा. सकाळ होईपर्यंत कोणीही कोणाशी बोलणार नाही आणि खोलीच्या बाहेरही येणार नाही. त्याच्या आवाजातील अनपेक्षित अधिकाराने सर्वांनी नकळतपणे त्याचे ऐकले. अंजली हुंदके देत होती, पण नंदिनीने तिला आधार देऊन आपल्या खोलीत नेले. अर्जुनने एकदा मिलिंदकडे आणि एकदा उदयच्या मृतदेहाकडे विचित्र नजरेने पाहिले आणि काहीही न बोलता तो तिथून निघून गेला. केशव काकांनी कुठून तरी एक मोठे कुलूप आणले. तात्यांच्या खोलीचा दरवाजा बंद करून त्याला कुलूप लावण्यात आले. किल्ली मिलिंदने स्वतःच्या खिशात ठेवली. ती लहानशी चांदीची किल्ली अजूनही त्याच्या दुसऱ्या खिशात होती. जणू काहीतरी रहस्य स्वतःत सामावून शांत बसली होती. ती रात्र सरपोतदार कुटुंबातील प्रत्येकासाठी युगासारखी होती. आपापल्या खोल्यांमध्ये बंदिस्त प्रत्येकजण त्या भयान प्रसंगाबद्दल विचार करत होता. बाहेरचे वादळ आणि आतले मनातील वादळ दोन्हीही समण्याची चिन्हे दिसत नव्हती. अंजलीच्या मनात पती गमावल्याच्या दुःखांपेक्षा जास्त भीती होती. अर्जुनच्या मनात उदयबद्दलचा तिरस्कार आता एका विचित्र समाधानात बदलला होता. नंदिनीच्या शांत चेहऱ्यामागे कोणते विचार चालू होते आणि रेवती तर भीतीने अक्षरशः थरथर कापत होती.
मिलिंद मात्र रात्रभर जागाच होता. त्याच्या डोळ्यासमोरून ते दृश्य हलतच नव्हते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला उदय, त्याच्या छातीत घुसलेली कट्यार आणि आतून बंद असलेला दरवाजा. हे कसं शक्य आहे? लॉक्ड रूम मिस्ट्री, बंद खोलीचे रहस्य त्याने फक्त पुस्तकात वाचले होते. आज तो स्वतः त्याचा साक्षीदार होता. कुणी हवेत तर विरघळला नसेल की या गढीत खरोखरच कोणी अदृश्य शक्ती आहे, जसे केशव काका लहानपणी गोष्टी सांगायचे? नाही, मिलिंदने स्वतःच्या मनाला बजावले. यामागे नक्कीच कोणीतरी थंड डोक्याचा, हुशार आणि तितकाच क्रूर माणूस आहे आणि तो माणूस याच छताखाली, याच हवेत श्वास घेत आहे. सकाळ झाली, पण सूर्य उगवलाच नाही. काळ्या ढगांनी अजूनही आभाळात गर्दी केली होती. पावसाचा जोर कमी झाला होता, पण संततधार रिपरिप चालूच होती. गढीच्या दगडी भिंती पावसात भिजून अधिकच काळ्या आणि उदास दिसत होत्या. बाहेरच्या जगाशी संपर्क साधण्याचा एकमेव मार्ग असलेला लँडलाईन फोन सकाळपासून डेड होता. वादळामुळे तार तुटली असावी. आता पोलीस येण्याची शक्यताही नव्हती आणि बाहेर जाण्याचा मार्गही बंद होता. ते पूर्णपणे अडकले होते. मिलिंदने सकाळी सर्वांना गढीच्या मुख्य दिवाणखान्यात एकत्र बोलावले. दिवाणखान्याच्या भिंतीवर सरपोतदाराच्या पूर्वजाची मोठी तैलचित्रे लावली होती. त्या चित्रांमधील करारी आणि भेदक डोळे जणू काही आज घडणाऱ्या घटनेचे साक्षीदार होण्यासाठीच तिथे थांबले होते. आपण आज इथे एका विचित्र आणि भयानक परिस्थितीत अडकलो आहोत, मिलिंदने गंभीर आवाजात सुरुवात केली. पोलीस इथे कधी पोहोचतील हे सांगता येणार नाही. तोपर्यंत आपल्याला शांत राहावं लागेल. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचे, उदयचा खून कोणी केला आणि कसा केला हे शोधून काढणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत खुनी सापडत नाही तोपर्यंत आपल्यापैकी कोणीही सुरक्षित नाही. तुला काय म्हणायचंय? तू आमची तपासणी करणार आहेस का? अंजलीने डोळे पुसत विचारले. माझा तो अधिकार नाही, पण मी एक वकील आहे आणि सत्य शोधून काढणे हे माझं काम आहे. मी फक्त काही प्रश्न विचारणार आहे, जेणेकरून जेव्हा पोलीस येतील तेव्हा त्यांच्यासमोर आपण काहीतरी माहिती ठेवू शकू, मिलिंदने शांतपणे समजावले. काल रात्री साधारणपणे 12:30 ते 1च्या दरम्यान जेव्हा ही घटना घडली तेव्हा तुम्ही सर्वजण कुठे होता आणि काय करत होता? या प्रश्नाने दिवाणखान्यात एक विचित्र शांतता पसरली. प्रत्येकजण दुसऱ्याकडे संशयाने पाहू लागला. पण मिलिंदच्या लक्षात आले, तो आधी गुन्ह्याच्या जागेची पाहणी करणार. त्याने केशव काकांकडून खोलीच्या मुख्य दरवाजाची किल्ली घेतली आणि रेवतीला सोबत घेऊन तो तात्यांच्या खोलीकडे निघाला.
खोलीचे कुलूप उघडून ते आत शिरले. दिवसाच्या अपुऱ्या प्रकाशात खोली अधिकच भयान वाटत होती. उदयचा मृतदेह अजूनही तसाच पडला होता. मिलिंदने रेवतीला दारातच थांबायला सांगितलं आणि तो स्वतः पुढे झाला. त्याने सर्वात आधी दरवाजा तपासला. आतून लावलेली कडी मजबूत होती आणि ती तोडल्याशिवाय उघडणे शक्यच नव्हते. मग त्याने खिडकी पाहिली. खिडकीची काच फुटली होती, पण गजांमधील अंतर इतके कमी होते की त्यातून लहान मूलसुद्धा आत येऊ शकणार नव्हते. त्याने चिमणी तपासली, पण ती अनेक वर्षापासून बंद होती आणि आतून पूर्णपणे जाळ्या जळमटांनी भरलेली होती. म्हणजे खुनी या तीनही मार्गाने आत आलेला नव्हता. मग त्याने खुनाच्या शस्त्राकडे, त्या कट्यारीकडे पाहिले. ती ज्या जागेवरून काढली होती ती भिंतीवरील जागा आता रिकामी दिसत होती. केशव काका सांगत होते, ही कट्यार गेल्या 100 वर्षापासून तिथेच होती. तिला आजपर्यंत कोणी हातही लावला नव्हता. मिलिंद पुटपुटला. त्याचे लक्ष खोलीतील इतर वस्तूवर गेले. सर्व काही जागेवर होते. झटापटीच्या कोणत्याही खुणा दिसत नव्हत्या. याचा अर्थ उदयने कोणताही प्रतिकार केला नव्हता. खुनी त्याच्या ओळखीचा असावा का, की त्याला काही कळायच्या आतच त्याच्यावर हल्ला झाला? तो मृतदेहाजवळ गुडघ्यावर बसला. त्याने निरखून पाहण्यास सुरुवात केली आणि तेव्हा त्याला एक गोष्ट जाणवली. खोलीत रक्ताच्या वासाव्यतिरिक्त अजून एक मंद विचित्र वास येत होता. त्यानंतर त्याने ती चांदीची किल्ली पुन्हा खिशातून बाहेर काढली. ती अतिशय जुनी, हाताने घडवलेली दिसत होती. तिच्यावर भा स अशी अक्षरे कोरलेली होती. भालचंद्र सरपोतदार. ही तात्यांचीच किल्ली होती. पण ही कशाची होती? तात्यांच्या खोलीत तर कोणतेही मोठे लोखंडी तिजोरी किंवा संदूक नव्हते. मिलिंद, हे बघा! दारात उभ्या असलेल्या रेवतीचा आवाज आला. मिलिंदने वळून पाहिले. ती भिंतीवरील एका मोठ्या जुन्या पुस्तकाच्या कपाटाकडे बोट दाखवत होती. काल रात्री जेवताना तात्याच्या वाचनाबद्दल बोलणं झालं होतं. उदयदादा म्हणाला होता की तात्यांना काहीतरी जुनी गुप्त डायरी लिहायची सवय होती. मिलिंदच्या डोक्यात एक विचार चमकून गेला. तो त्या कपाटाजवळ गेला. त्यात कायद्याची, इतिहासाची आणि काही धार्मिक पुस्तके होती. त्याने एक एक पुस्तक बाहेर काढून पाहण्यास सुरुवात केली आणि एका जाडजूड पुस्तकाच्या मागे कपाटाला लागूनच एक लहानसे गुप्त खण त्याला दिसले. त्याला एक छोटेसे कुलूप होते. त्याने खिशातली चांदीची किल्ली त्या कुलपाला लावली. ती किल्ली त्यात अगदी व्यवस्थित बसली. त्याने किल्ली फिरवली. क्लिक असा आवाज झाला आणि तो गुप्त खण उघडला गेला. आतमध्ये धुळीने माखलेली काळ्या रंगाच्या चामड्याच्या आवरणातील एक जुनी डायरी होती.
मिलिंदने ती डायरी उचलली. हे एक मोठे यश होते. कदाचित या डायरीतच या खुनाचे किंवा खुन्याच्या हेतूचे रहस्य दडलेले असेल. त्याने डायरी उघडली. पहिले पान रिकामे होते. दुसरे पानही रिकामे होते. त्याने भराभर पाने उलटली, पण संपूर्ण डायरी रिकामी होती. एकही अक्षर त्यात लिहिलेले नव्हते. त्याच्या आशेवर पूर्णपणे पाणी फिरले गेले. खुन्याने केवळ उदयचा खून केला नव्हता, तर त्याने पुरावा नष्ट करण्याचीही पूर्ण काळजी घेतली होती. कदाचित ही डायरी रिकामी नव्हती. कदाचित खुन्यानेच ती रिकामी केली असेल किंवा ती जाळून टाकली असेल आणि ही रिकामी डायरी तिथेही ठेवली असेल. पण मग त्याने ती किल्ली तिथे का सोडली? त्याला घाईत विसर पडला असेल का? मिलिंदने ती डायरी आणि ती किल्ली घेतली. आता प्रत्येकाची चौकशी करण्याशिवाय दुसरा मार्ग उरला नव्हता. दिवाणखान्यात पुन्हा एकदा सर्वजण जमले. मिलिंदने एका मोठ्या खुर्चीवर बसून एखाद्या कोर्टाप्रमाणे चौकशीला सुरुवात केली. मी प्रत्येकाला एकट्याने भेटणार आहे, त्याने जाहीर केले. सर्वात आधी अंजली वहिनी. अंजली डोळे पुसत पुढे आली. वहिनी, मला माहीत आहे की ही वेळ योग्य नाही, पण काही प्रश्न महत्त्वाचे आहेत. काल रात्री जेवणानंतर तुम्ही आणि उदयदादा खोलीत गेलात तेव्हा तुमच्यात काही बोलणं झालं का? तो मृत्यूपत्राबद्दल बोलत होता. त्याला खात्री होती की सगळं काही त्याच्याच नावावर होणार आहे. तो गढी विकून शहरात मोठा व्यवसाय सुरू करण्याच्या गोष्टी करत होता. अंजली हुंदके देत म्हणाली, तुमच्यात काही वाद झाला का? नेहमीचाच. मला इथे राहायचं नव्हतं. त्याला ते समजत नव्हतं. ठीक आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा तुम्ही कुठे होता? मी माझ्यासाठी असलेल्या लहान खोलीत होते. मला झोप येत नव्हती म्हणून मी झोपेची गोळी घेतली होती. मला काहीही ऐकू आलं नाही. जेव्हा जाग आली तेव्हा. ती पुन्हा रडू लागली. मिलिंदला तिच्या बोलण्यात पूर्ण सत्य वाटत नव्हते, पण तिच्याकडून अजून काही माहिती मिळणे शक्य नव्हते. त्याने तिला जायला सांगितले. यानंतर अर्जुन आत आला. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. अर्जुन, काल रात्री तू कुठे होतास? माझ्या खोलीत. अजून कुठे असणार? त्याने तुसडेपणाने उत्तर दिले. तू उदयदादाचा तिरस्कार करायचास हे मला माहीत आहे. तिरस्कार? हो, करायचो, कारण तो तात्यांचा चमचा होता. त्याने नेहमी मला कमी लेखलं, पण मी त्याचा खून केलेला नाही. मला माणसाच्या रक्तापेक्षा रंगात जास्त रस आहे. तो उपहासाने म्हणाला. तुला कोणी पाहिलं का तुझ्या खोलीत?
मी एकटाच असतो, मला कोणाच्या साक्षीची गरज नाही. अर्जुनच्या बोलण्यातून काहीही निष्पन्न झाले नाही. त्यानंतर नंदिनी आली. ती नेहमीप्रमाणेच शांत होती. नंदिनी, तू या गढीला सर्वात जास्त ओळखतेस. इथे कोणताही गुप्त मार्ग किंवा चोरवाट आहे का, ज्याने कोणी तात्यांच्या खोलीत जाऊ शकेल? नंदिनीने क्षणभर विचार केला. एक जुना भुयारी मार्ग आहे, पण तो अनेक वर्षापासून तात्यांनीच बंद करून टाकलाय. त्याचे तोंड एका मोठ्या दगडाने बंद आहे. काल रात्री तू कुठे होतीस? मी देवघरात होते. मी तात्यांसाठी जप करत होते. तू काही ऐकलं का? नाही, मी फक्त वादळाचा आवाज. तिच्याकडूनही काही विशेष माहिती मिळाली नाही. शेवटी वकील बारवे आणि केशव काका उरले होते. बारवे यांनी सांगितले की ते त्यांच्या खोलीत कागदपत्रे वाचत होते आणि त्यांना काहीही असामान्य जाणवले नाही. आता फक्त केशव काका बाकी होते. केशव काका आत आले तेव्हा त्यांचा चेहरा खूप उतरलेला होता. काका, तुम्ही काही पाहिलं किंवा ऐकलं का काल रात्री? केशव काकांनी क्षणभर विचार केला. दादासाहेब, मी नक्की नाही सांगू शकत, पण जेवणानंतर जेव्हा मी गडीचा मुख्य दरवाजा आतून बंद करायला गेलो होतो तेव्हा मला गडीच्या मागच्या बाजूला जिथे जुनं ग्रंथालय आहे तिथे कोणीतरी चालल्याचा आवाज आला होता. कोण होतं तिथं? अंधार होता, काही दिसलं नाही, पण मला वाटलं कदाचित अर्जुन बाबा असतील, कारण ते नेहमी तिथे शांतता शोधायला जातात. बर, अजून काही? केशव काका थोडे अडखळले. हां, एक गोष्ट आहे दादासाहेब, ती कट्यार, ती काल दुपारपर्यंत तिच्या जागेवर नव्हती. काय? मिलिंद सरळ बसला. तुम्हाला नक्की खात्री आहे? हो, मी रोज तात्यांची खोली साफ करतो. काल सकाळी मी साफसफाई केली तेव्हा ती तिथे होती, पण दुपारी जेव्हा मी पुन्हा एकदा खोलीत आलो तेव्हा तिची जागा रिकामी होती. पण मी जास्त विचार केला नाही. ही एक प्रचंड महत्त्वाची माहिती होती. याचा अर्थ खुन्याने शस्त्र आधीच मिळवून ठेवले होते. हा खून रागाच्या भरात झालेला नव्हता, तर पूर्वनियोजित होता. ठीक आहे काका, तुम्ही आता जा, मिलिंद म्हणाला. पण अजून काही आठवलं तर लगेच मला सांगा. केशव काका जायला उठले, पण दारात जाऊन पुन्हा थांबले. दादासाहेब, अजून एक गोष्ट आहे, मला नक्की खात्री करायची आहे. त्या भुयारी मार्गाबद्दल नंदिनीताई बोलल्या ना, मला वाटतंय मी एकदा जाऊन पाहून येतो. ते तोंड खरंच बंद आहे की नाही हे तपासायला हवं. नको काका, तुम्ही कुठेही एकटे जाऊ नका, धोका असू शकतो. मिलिंदने त्यांना थांबवले. काळजी नका करू साहेब, या गडीचा कोपरान कोपरा मला माहीत आहे.
मी फक्त पाहून येतो, असे बोलून केशवकाका मिलिंदचे ऐकण्याच्या आतच तिथून निघून गेले. मिलिंदला त्यांची काळजी वाटत होती, पण तो त्यांना थांबवू शकला नाही. चौकशीतून अनेक गोष्टी समोर आल्या होत्या, पण खुन्यापर्यंत पोचायला एकही ठोस पुरावा मिळाला नव्हता. संशयाची सुई प्रत्येकाभोवती फिरत होती. दुपार झाली. सर्वांनी मिळून कसेबसे जेवण केले. जेवताना कोणीही कोणाशी बोलत नव्हते, फक्त एकमेकांकडे चोरट्या नजरा टाकत होते. जेवणानंतर सर्वजण आपापल्या खोलीत गेले. मिलिंद त्या रिकाम्या डायरीचे पाने पुन्हा पुन्हा चाळत होता. नक्कीच यात काहीतरी रहस्य होते. 3 वाजले, 4 वाजले. केशवकाका अजून परत आले नव्हते. मिलिंदला चिंता वाटू लागली. ते फक्त भुयाराचे तोंड पाहायला गेले होते. त्यांना इतका वेळ लागण्याचे काहीच कारण नव्हते. मी जाऊन पाहून येतो, तो रेवतीला म्हणाला. मी पण इथे तुमच्यासोबत, ती म्हणाली. मिलिंद आणि रेवती केशवकाकांना शोधायला बाहेर पडले. अर्जुन आणि नंदिनीही त्यांच्यासोबत आले. गढीच्या मागच्या बाजूला जिथे जुने ग्रंथालय अडगळीच्या खोल्या होत्या तिथे ते पोहोचले. ती जागा खूपच भयान आणि शांत होती. केशव काका, अहो केशव काका, मिलिंदने आवाज दिला, पण कोणताही प्रतिसाद आला नाही. त्याने ग्रंथालयाचा जुना प्रचंड दरवाजा ढकलला. कर असा आवाज करत तो उघडला गेला. आतमध्ये पुस्तकांच्या वासासोबत एक कुबट आणि दमट वास पसरलेला होता. ग्रंथालयात 2 मजले होते आणि वरच्या मजल्यावर जाण्यासाठी एक जुना लाकडी जिना होता. ते सर्वजण आत शिरले आणि केशव काकांना शोधू लागले. आणि तेव्हाच वरच्या मजल्यावरून काहीतरी खाली पडल्याचा एक आवाज आला. एक जुने पुस्तक खाली पडले होते. मिलिंदने वर पाहिले. ग्रंथालयाचा वरचा मजला अर्धवट अंधारात होता. ते सर्वजण सावधपणे तो जुना वाकलेला जिना चढून वर गेले. वरच्या मजल्यावर चहूबाजूला पुस्तकांची कपाटे होती आणि धुळीचे साम्राज्य होते. ते पुढे जात असताना एका मोठ्या कपाटाच्या मागे त्यांना कोणीतरी जमिनीवर पडलेले दिसले. तो केशव काकांचा निश्चित पडलेला देह होता. नंदिनीने एक हलकीशी किंकाळी फोडली. मिलिंद धावत पुढे गेला. केशव काकांचा श्वास थांबला होता. त्यांच्या डोक्यात मागच्या बाजूने मोठी जखम झाली होती आणि रक्त वाहत होते. त्यांची मान विचित्र पद्धतीने वळलेली होती, जणू काही त्यांना उंचावरून ढकलून दिले होते.
त्यांना कोणीतरी वरच्या गॅलरीतून ढकलून दिलंय, अर्जुन पुटपुटला. मिलिंदने वर पाहिले. ग्रंथालयाच्या छताजवळ पुस्तके काढण्यासाठी एक जुनी लाकडी गॅलरी होती, जी धोकादायक स्थितीत होती. खुन्याने केशव काकांना तिथे नेऊन खाली ढकलले असावे. केशव काका काहीतरी महत्त्वाचे शोधायला आले होते आणि ते त्यांना सापडले असावे, म्हणूनच खुन्याने त्यांनाही संपवले. सरपोतदाराच्या त्या गढीतील ही दुसरी हत्या होती. आता गढीतील भीती आणि संशयाने परिसीमा गाठली होती. मिलिंद केशव काकांच्या मृतदेहाजवळ बसला. त्याचे दुःख आणि संताप अनावर झाला होता. त्याचे लक्ष केशव काकांच्या घट्ट मिटलेल्या उजव्या मुठीवर गेले. त्यांनी मरताना काहीतरी हातात घट्ट पकडून ठेवलं होतं. मिलिंदने खूप प्रयत्नांनी ती मूठ उघडली. त्यांच्या तळहातावर एक लहानसे पितळी बटन होते. ते जुन्या पद्धतीच्या कोटाचे किंवा शेरवानीचे वाटत होते. ते बटन नक्कीच केशव काकांच्या कपड्याचे नव्हते. ते खुन्याच्या कपड्यातून तुटून त्यांच्या हातात आले होते. मिलिंदने ते बटन मुठीत घट्ट बंद केले. एक ठोस पुरावा त्यांच्या हातात होता. आता फक्त त्या खुन्याला शोधायचे होते, ज्याच्या कोटाचे हे बटन होते. त्याने दिवाणखान्यात उभ्या असलेल्या अर्जुन, अंजली आणि नंदिनीच्या कपड्यांवरून नजर फिरवली, पण त्याच्या नजरेला काहीच सापडले नाही. तर मित्रांनो, हा होता वारसदार एक रहस्य या कथेचा दुसरा भाग. आशा करतो ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. मी लवकरच परत येईन या कथेचा तिसरा भाग घेऊन. तोपर्यंत नमस्कार.